रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
साधारणतः केळीची बांधणी तुम्ही केलती का? काय लावलं होतं का यांना टेकाण वगैरे?
आम्ही अ, केळीची बांधणी केलेली होती. पाठीमाग कळाक वगैरे लावलेले, ते कळाक सुद्धा मोडून गेलेले आहेत. काही ठिकाणी कोल्हापूर पद्धतीने आम्ही बांधलेलं पण होतं, ते सुद्धा तुटलेलं आहे. पट्टी बांधलेली, हे कळाक मोठे मोठे असून एवढे मोठे कळाक तुटलेले आहेत आमचे. एवढं वारं मोठ्या प्रमाणात होतं. मी स्वप्नील बारीकराव सरगर, राहणार खुडूस. माझे केळीचं क्षेत्र साधारणतः अ, पाच एकर आहे आणि ह्यामध्ये लागवड साधारणतः सात हजार रोपाची लागवड केलेली आहे.
स्वागत आहे. काल अ, पाच साडेपाचच्या सुमारास एक वादळी वारं अ, खुडूस आणि खुडूस परिसरात भरपूर असं वादळी वारं आणि पावसाचं थोडंसं वातावरण तयार झालं आणि पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळं अ, बऱ्याच शेतकऱ्याचं असं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, ही साधारणतः चार ते पाच एकर केळीची बाग आहे, पूर्णपणे अशी अ, झोपलेली आहे आणि पूर्णपणे असं नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्याचं. तर अ, साधारणतः या पाच एकर अ, क्षेत्रामध्ये एकूण एक सात हजार ते आठ हजार रोपं आहे ती अ, झाड आहे ती. तर त्या शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया काय नेमकं त्यांचं अ, नुकसान झालं आणि काय तुम्ही पाहू शकताय. नमस्कार.
काल साडेचार पाचच्या दरम्यान अ, वादळी वारा आला, त्यामध्ये आमच्या केळीचा प्लॉट पूर्ण झोपलेला आहे. अ, उन्हाळ्यामध्ये पाणी अ, कमी हो- असताना देखील आम्ही हा तळ तळहाताच्या अ, पो फोडाप्रमाणे जपला आणि आज प- वाऱ्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे. पूर्ण प्लॉट माझा झोपलेला आहे.
साधारणतः तुमचं किती नुकसान झालं या?
साधारणतः माझा एक सात ते आठ लाख रुपये खर्च झाला होता आणि आता हा काढणीस माल एक दीड ते दीड ते एक महिन्यामध्ये येणार होता. त्यातलं नुकसान म्हणजे आधीच आम्हाला न- सात ते आठ लाख रुपये खर्च झालेला आहे आणि महागाईमुळं कंबरडं मोडलेलं आहे. त्यात निसर्गाचा पण कोप आमच्यावरती झालेला आहे. पूर्ण प्लॉट माझा झोपलेला आहे. शासनाची आम्हाला त्वरित मदत मिळावी ही आमची अपेक्षा आहे. अ, तहसीलदार साहेबांनी किंवा तलाठी साहेबांनी इथं पंचनामा करावा, त्वरित येऊन बघून जावावं ही आमची अपेक्षा आहे. नुकसान भरपाई मिळावी आमची ही अपेक्षा आहे.